कोण आहे ते? हे कोण आहेत?
एक मिनिट सर, हलू नका, हलू नका. विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत ते.
हे 2013ची सभा,
2013च्या निवडणुकीत उद्धव ठाकरे जेव्हा शिवसेनेचे अध्यक्ष झाले तेव्हा राहुल नार्वेकर त्या बैठकीत होते, असा खुलासा ठाकरे गटाचे खासदार Arvind Sawant यांनी केला. तसेच शिवसेनेच्या बैठकीत राहुल नार्वेकर उपस्थित असल्याचा पुरावा म्हणून फोटोही Arvind Sawant यांनी दाखवला. राहुल नार्वेकर तेव्हा शिवसेनेतच होते. Arvind Sawant यांनी फोटोसोबत नावांची देखील यादी दाखवली, त्यात कोणाला कोणते पद दिले होते. 1996मध्ये shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनीच माझ्या नावाची shivsena उपनेते म्हणून घोषणा केली होती. हे दाढीवाले आता आले असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही टोला लगावला. सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आणि नार्वेकर यांनी दिलेला निकाल वेगवेगळा आहे. भाजपने दिलेली स्क्रिप्ट या विकलेल्या अध्यक्षाने वाचून दाखवली असं म्हणत सावंतांनी नार्वेकरांची शाळाच घेतली.
विकाऊ विधान परिषदे विधानसभेचे अध्यक्ष, त्यांचाच फोटो दाखवतो पहिला.
shivsena पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज 23 जानेवारी 2013 रोजी shivsena भवन इथं संपन्न होते.
थोडं वर, वर, थोडं वर. सर, थोडं वर. हा.
या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांच्या समवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते, मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू, युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे, shivsena सचिव आमदार विनायक राऊत व इतर सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारिणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारिणीची महत्त्वाची निवडणूक पक्षांतर्गत निवडणूक पार पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ॲडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाचारण करतात.
निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे. shivsena पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती. त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत. माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे shivsena पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
दिसले? आता पुढचं दाखवतो, एक मिनिट पहा. पुढचं आणखीन मजेशीर आहे, दाखवतो. आणखीन एक महत्वाचा फोटो आहे,
मोबाईल बंद करा.
हा फोटो बघा.
नाही.
थोडा थोडा झूम झाला.
झूम झाला, झूम झाला फोटो.
अरे सॉरी,
हा बस बस.
कोण आहे ते? हे कोण आहेत?
एक मिनिट सर, हलू नका, हलू नका.
विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत ते.
हे 2013ची सभा.
2013.
सर, एक मिनिट, हलू नका.
आणि आधीचा व्हिडिओ 2018चा ना?
नाही, 13च आहे ते.
18.
18चा आणखीन असाच आहे, अशीच क्लिपिंग आहे.
येस, झालं सर.
ही त्यावेळची नावं घोषित झालीत बघा. त्याच्यामध्ये मुद्दाम दाखवतो, हे नेते आहेत वरती आणि हे उपनेते आहेत. त्याच्यामध्ये 2 नंबर, पहिले एक नाव आहे अनंत गीते, 2 नंबर Arvind Sawant. हे 2013 साली सुद्धा आहे. 1999 वर जाता, 2013 वर जाता येत नाही तुम्हाला. हा, आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष, तुम्हाला दाखवला ना फोटो, हा सूर्य हा जयद्रथ दाखवला.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब नसल केले तर सबस्क्राईब करायला विसरू नका.